नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय टी सी एसने घेतलेले पेपर्स. दोन हजार पंचवीसमध्ये झालेले जे पेपर्स आहेत टी सी एस घेते आणि त्यामध्ये हे जी एम सी नांदेडचे पेपर आहेत. जुलै ऑगस्टमध्ये झालेले पेपर दोन हजार पंचवीसच्या तलाठी भरती एक्झामसाठी उपयुक्त असणार आहे. जी एम सीच्या आगामी पेपरसाठी, ग्रामसेवक भरती, डी एम ई आर, पशुधन पर्यवेक्षक, विविध परीक्षा. मराठीचे पंचवीस प्रश्न बघूया आपण. आपण सगळ्या विषयांचे प्रश्न घेतोय आणि परफेक्टपणे घेतोय. खालील वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी काय बदल करणे आवश्यक आहे? मग वाक्याला अर्थपूर्ण करा. कष्ट करतो त्याचा निश्चित विजय होतात. वाक्य चुकलंय. कष्ट करतो त्यांचा निश्चित विजयी होत विजय होती, त्याचे निश्चित विजय होतो, त्याचा निश्चित विजय होतो, त्याचा निश्चित विजयी होतो. विजय होते, विजय होती कट, विजय होते कट, त्याचे की त्याचा, त्याचा निश्चित विजय होतो. तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे. म्हणजे तुमच्या पट्ट्यातला आहे, कुणाचंही चुकणार नाही. हे वाक्य अर्थपूर्ण बनवणं जे आहे ना, हा प्रश्न चुकायलाच नको तुमचा. हा समानार्थी शब्द ओळखा. कावळा हा विचारला गेलेला, रिपीट झालेला, एम पी एस सीला, सरळ सेवेच्या विविध एक्झामला आलेला प्रश्न आहे. कावळा एकाक्ष, कमळ, सरोज, बगळा. कावळा म्हणजे काय? कावळा म्हणजे एकाक्ष, एकाक्ष कावळा, त्याला काक असंही म्हणतो आपण. बरं, कावळ्यासाठी आणखी समानार्थी शब्द आहेत हा, विचारले गेलेत. तुम्हाला कोणकोणते माहीत आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा, तुम्हाला कमेंट्स करता आले पाहिजे, तुम्हाला रिमाइंड करता आलं पाहिजे, रिकॉल करता आलं पाहिजे. पुन्हा वाक्य अर्थपूर्ण करा. बघा, हा बदललेला पॅटर्न टी सी एसचा जरा लक्षात घ्या. माझ्याकडे एक नवीन गाडी आहे, तो खूप वेगवान आहे. गाडी आहे त्याला खूप वेगवान आहे, गाडी आहे ते खूप वेगवान आहे, गाडी आहे तो खूप वेगवान, गाडी आहे ती खूप वेगवान आहे. मला वाटतं उत्तर तुमचं रेडी आहे. त्याला खूप वेगवान, ते खूप वेगवान, तो खूप वेगवान, ती खूप वेग. गाडी स्त्रीलिंगी आहे ना, मग स्त्रीलिंगीसाठी पुढे काय सर्वनाम येणार? ती येणार. सोप्पा. पुढे भूकचा योग्य अर्थ म्हणजे समान अर्थ, योग्य अर्थ. भूक लागलीये, थकवा आलाय, निद्रा आलीये, तहान लागलीये, क्षुधा लागलीये. तहानसाठी ना समानार्थी शब्द, निद्रेसाठी समानार्थी शब्द, थकव्यासाठी समानार्थी शब्द सांगता आले पाहिजेत. भूक म्हणजे क्षुधा. काय? भूक म्हणजे क्षुधा. स्पष्ट व अर्थपूर्ण वाक्य होण्यासाठी काय बदल करणे आवश्यक आहे? मला काल भेटलेले पुस्तक खूप आवडले. काय बदल? स्पष्ट व अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे. काल भेटलेले पुस्तके, कोणती दुरुस्ती आवश्यक नाही, काल भेटलेला पुस्तक, काल भेटलेली पुस्तक. पाच नंबरचा प्रश्न आहे.
काय? मला काल भेटलेले पुस्तक खूप आवडले. आता पुस्तक हे नपुसकलिंगी आहे, ते पुस्तक आवडले बरोबर आहे, कोणत्याही दुरुस्तीची गरज नाही. उगाच जबरदस्ती कोरून काढू नका की नाही नाही दुरुस्ती तर करावी लागेल ना, प्रश्न विचारलाय पण त्यात ऑप्शनही दिला एक की दुरुस्तीची गरज नाही. सकाळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? प्रभात, दुपार, रात्र, संध्याकाळ. काटा संध्याकाळ विरुद्धार्थी, रात्र नाही, दुपार नाही, सकाळ, प्रभात. प्रभात. अजून एखादा समानार्थी शब्द तुम्हाला आठवतो का? शब्दांचा साठा करा, म्हणजे खूप शब्द तुमच्याकडे असेल ना तर मग मजा येईल. महिनाचा समानार्थी शब्द बघा, आठवडा, दिवस, वर्ष, मास, महिना. आता सध्या आपण म्हणतो श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, हे जे मासी आहे का, महिन्याला आठवडा तर म्हणणार नाही, दिवस म्हणणार नाही, वर्ष म्हणणार नाही, मास. त्याला माह असाही शब्द आहे, माह असाही शब्द आहे. प्रमाण लेखनानुसार चुकीचा शब्द. विचार सौंदर्य, पलीकडे, अस्वस्थ, इमारत, चुकीचा शब्द ओळखा. कोणता शब्द चुकीचा आहे? विचार सौंदर्य, पलीकडे, अस्वस्थ, इमारत. इमारत तर बरोबर आहे, अस्वस्थ बरोबर आहे, पलीकडे सुद्धा बरोबर आहे नाही, पलीकडे बरोबर आहे, विचार सौंदर्य बरोबर आहे नाही, काहीतरी चुकतंय. इमारत चुकतोय. इमारत असा पाहिजे, ई रस्व पाहिजे, ई रस्व पाहिजे. बघा प्रमाण लेखन, शुद्ध शब्द. Abhyas katta ॲप आहे, dmer ची अग्निपंख बॅच चालू आहे, तिला ॲडमिशन्स चालू आहेत. तुमचे वेगवेगळ्या ज्या टेक्निकल बाबी आहेत त्याही आपण त्या ठिकाणी बऱ्याचशा कव्हर करतोय. नॉन टेक्निकलसाठी ती बॅच आहे, पण टेक्निकलचे तुम्हाला बरेचसे लेक्चर्स पी डी एफ त्यात देतोय. वनरक्षक वनसेवकची नवीन बॅच चालू आहे, मुख्य सेविका आणि सरळ सेवा सगळ्याच एक्झाम तुम्हाला करायची असतील सरळ सेवेची बॅच जॉईन करता येईल. Abhyas katta ॲप आहे, हा नंबर आहे, तुम्हाला बॅचची लिंक पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बॅच घेतल्यानंतर सुद्धा त्या नंबरलाच तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. तुम्हाला त्यावर नोट्स भेटतील पी डी एफ स्वरूपात. तहान योग्य अर्थ, भूक, तृष्णा, थकवा, निद्रा. आत्तावरती विचारलं मी, भुकेसाठी आपण बघितलं क्षुधा हा शब्द, आता तुम्ही विसरत नाही या क्षुधा, पण तहानेसाठी काय? तहानसाठी आहे तृष्णा, तृष्णा. तहान म्हणजे तृष्णा, बरोबर शब्द, प्रमाण लेखनानुसार बरोबर शब्द. चित्रकार, दीपावली, कुटुंब प्रमुख, प्रसिद्ध, चित्रकार मधला चित्र बघा, आपण चित्र हा शब्द कधी असा लिहितो? चित्रकार. दीपावली कसा लिहितो आम्ही? चुकला. कुटुंब प्रमुख, प्रसिद्ध, प्रसिद्ध मधला हा जो शेवटचा हे चुकलंय. कुटुंब प्रमुख बरोबर, कुटुंबामधला कु रस्व पाहिजे, टू रस्व पाहिजे आणि टू वर अनुस्वार कुटुंब, आणि मग प्रमुख मध्ये काही चूक होण्याचा विषय नाहीये. पुढे जाऊया. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. भुजंग, बघा बरं, हत्ती, सर्प, दानव, अस्वल समानार्थी शब्द. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भुजंग म्हणजे काय? भुजंग म्हणजे सर्प. भुजंग म्हणजे सर्प. दुःख या शब्दाचा योग्य अर्थ बघा, दुःख, हर्ष, सुख, आनंद, शोक. पाच नंबरचा प्रश्न आहे. हर्ष म्हणजे आनंद, सुख हे तिन्ही तर समानार्थी आहे. दुःखाचा समानार्थी शब्द होतो शोक. शोक. आता दुःखासाठी आणखी इतरही समानार्थी शब्द आहेत, तुम्हाला आठवणारे, तुम्ही वाचलेले, मला सांगा किंवा स्वतःच्या मनामध्ये एकदा आठवा. खर्चिक विरुद्धार्थी, खर्चने, उधळ्या, खर्चिला, कंजूस, खर्चिक चा विरुद्धार्थी शब्द. खर्चने तर येणार नाही, उधळ्या येणार नाही, खर्चिला येणार नाही, कंजूस म्हणतो आपण त्याला. खर्चिकचा विरुद्धार्थी शब्द आहे कंजूस. व्याकरणिक दृष्ट्या अचूक वाक्य ओळखा. बघा, व्याकरणिक दृष्ट्या अचूक. नर्मदा नदी खूप मोठा आहे. विद्यार्थी नियमित वर्गात उपस्थित असतात. गायी कुरणामध्ये चरतात आहेत. दिल्लीत खूप उकाडा असते. लगेच डोक्याला खटकलं पाहिजे रे, आपण मराठी माणसं आहे. नर्मदा नदी खूप मोठी आहे असं पाहिजे होतं, चुकलं. गायी कुरणामध्ये चरतात एवढंच पाहिजे होतं किंवा चरत आहेत पाहिजे होतं, चूक. दिल्लीत खूप उकाडा असतो पाहिजे होतं, चूक. विद्यार्थी नियमित वर्गात उपस्थित असतात, दोन बरोबर. पुढे जातोय. खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. संध्याकाळचा समानार्थी शब्द संध्याकाळ, सायंकाळ, मध्यरात्र, सकाळ, दुपार. प्रश्न दोन. आता सकाळ संध्याकाळचा कार्यक्रम समानार्थी विचारला, विरुद्धार्थी सकाळ आहे. इथे संध्याकाळचा समानार्थी शब्द सायंकाळ आहे. संध्या, साय. समानार्थी शब्द अमित, अमितचा समानार्थी शब्द अवज्ञा, तारांगण, दुबळा, असंख्य. बघा तीन नंबरचा प्रश्न. अमित, अमित म्हणजे काय?
अमित असं त्या ठिकाणी सगळं काही आहे, त्यांच्याकडे भांडार आहे. अमित म्हणजे असंख्य, अमित म्हणजे असंख्य, लक्षात ठेवा, हा वेगळा आहे, नवीन शब्द आहे. आता तुम्हाला दिला आहे एक उतारा, कॉम्प्रेहेन्शन म्हणतो आपण त्याला, उतारा म्हणतो. आधी काय करून घ्या, उतारा एकदा वाचूनच घ्या, कारण त्यावर तुम्हाला तीन चार प्रश्न असणारच आहे. एकदा उतारा वाचून घेतला की पुढे तुमचे सगळे प्रश्न पटपट पटपट उत्तर देता येतील. आणि उतारा स्पीडने वाचा, पण पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने वाचा. झाडांचा आधार घेऊन घरटी बांधणाऱ्या मुंग्यांच्या जातीमध्ये विणकर मुंग्या हा एक प्रकार आपल्याला दिसून येतो. बघा, विणकर मुंग्यांबद्दल चाललंय काहीतरी, हे डोक्यात गुंफा. बाजारात गजरा विकणारे किंवा घरोघरी फुलं पुडी देणारे ते गजरे किंवा फुले हिरव्या पानांमध्ये बांधून देतात. हिरव्या जंगलात भटक भटकंती करत असताना झाडाच्या फांद्यावर हिरवी ताजी पाने एकत्र जुळून अशाच पुड्या दिसल्या की ती विणकर मुंग्यांची घरटी आहेत असे खुशाल समजावे. ही घरटी बांधण्याची जबाबदारी यांच्यातील कामगार मंडळींवर असते. त्यात सुद्धा कामगार आहे. एकावेळी हजारो कामगार झाडाची काहीशी रुंद असलेली पानं हेरतात आणि मग गुण्या गोविंदाने आणि एकोप्याने अतिशय सुनियोजित पद्धतीने या पानांच्या कडा आतल्या बाजूस वळवतात आणि हळूहळू जवळ आणतात. हे करत असताना त्यांच्या आळ्यांच्या शरीरातून स्रवणाऱ्या रेशमी धाग्यांचा उपयोग करून दोन्ही कडा जुळवून चक्क शिवून टाकतात. अशी आजूबाजूची दोन चार पाने एकत्र आणून छान सुबक सुंदर असं घर तयार होतं. समजा एकाच फांदीवरील दोन शेजारच्या पानांमध्ये जास्त अंतर असेल तर ती या कामगार मुंग्या एकमेकांना जोडून घेऊन एक झुलता पूल तयार करतात आणि ती पानं खेचून आपल्या बाजूला आणतात. अशा रीतीने पानांची जुळणी करून अतिशय सुंदर घर तयार होतं. म्हणजे उतारा किती मस्त आहे बघा. आता मी कालच लोणावळा भीमाशंकर ट्रेक करून आलोय तीन दिवसाचा. रात्री बारा वाजता सुरू केला ट्रेक, मुसळधार पावसामध्ये, छत्र्या, बॅटरी, आणि मग ती जाताना असे मुंग्यांचे वारुळं, ते खेकड्यांचे नळे बघितले, खतरनाक. त्याचा व्हिडिओ येईल तुम्हाला यूट्यूबच्या आपल्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये किंवा कुठेतरी दिसेल तुम्हाला. घरटी बांधण्याची जबाबदारी कोणावर असते? गजरा विकणाऱ्या मंडळीवर, झाडांच्या पानावर, रेशीम धागा बनवणाऱ्या आळ्यांवर, विणकर मुंग्यांच्या कामगार मंडळीवर. घरटी बांधण्याची जबाबदारी कोणावर आहे? जी कामगार मंडळी का त्यांच्यावर आहे. बाबू पुन्हा बघायची गरज नाहीये, ते म्हणजे तिथे दिसतं तुम्हाला. बघा इथे तुम्हाला सरळ सरळ विधानच आहे. हे बघा, घरटी बांधण्याची जबाबदारी कोणावर आहे. पुन्हा पॅसेज वाचायची गरज पडत नाही मराठी, मला तरी वाटतंय तुमचं जर वाचन असेल ना व्यवस्थित. विणकर मुंग्या घरटी कोठे बांधतात? बघा पाच नंबरचा प्रश्न आहे, कोठे बांधतात? जमिनीत, झाडांच्या खोडामध्ये, झाडांच्या पानामध्ये, वाळूमध्ये. वाळू हा शब्द चालेल नाहीये, जमीनही नसेल म्हणजे आपल्याला तो तसं दिसतच. खोडं की पानं? पानं. पानांना काय करतायत? खेचून आणतायत, काय काय करतायत? पानांवर प्रक्रिया आहे.
पुढे विणकर मुंग्या घरटे कसे बनवतात? बघा कसे बनवतात, धाग्यांचा उपयोग करून, गवताचा उपयोग करून, आळ्यांच्या शरीरातून स्रवणाऱ्या रेशमी धाग्यांचा उपयोग करून, कापसाचा उपयोग करून. कशी? गवत नाहीये, धागे नाहीये, कापूस तर नाहीच तिथे, आळ्यांच्या शरीरातून जे स्रवणाऱ्या रेशमी धागे त्यांचा उपयोग करतायत, त्या स्रावापासून धागे बनवतायत त्या, आणि मग ते जमतंय. काल्पनिकचा विरुद्धार्थी शब्द काल्पनिक, इमॅजिनरी म्हणूया आपण त्याला. प्रत्यक्षात जे नाहीये, मग यथार्थ, बनावट, लबाड, फसवणूक. विरुद्धार्थी विचारला. आता काल्पनिक म्हणजे बनावट म्हणू शकतो, फसवणूक म्हणजे समानार्थी येत नाही तसे, पण यथार्थ म्हणजे जे आहे ते वास्तव. काल्पनिकचा विरुद्धार्थी शब्द वास्तव येऊ शकतो, यथार्थ जसे आहे तसे. एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द बघा, अनळ, अनाथ, माऊली, नीर, पावक. अनळ म्हणजे काय? नया हय्य, लिहून घ्या, एक वही करा वेगळी. T C S P Y Q नावाची एक वहीच करा, करा रे खर्च त्या वहीवर. पाच पन्नास रुपयाची आणा एक वही, लहानशी वही म्हणजे रजिस्टर म्हणाल काय म्हणाल तुम्ही त्याला. लिहित चला, जे आपल्याला येत नाही ना ते लिहित चला वहीमध्ये, आणि ते कधीतरी दोन चार दिवसांनी एकदा वाचा, आपल्या मित्रांसोबत डिस्कस करा. इतर टाइमपास बंद करा, तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर. अनळ, अनळ, अनल, अनल, अनळ म्हणजे या ठिकाणी काय म्हणतो, विस्तव माहिती, विस्तव, अग्नी माहिती आहे, अग्नी, वणी माहिती आहे, पावक माहिती आहे, पावक, पावक त्यासाठी शब्द येतो, विस्तवासाठी शब्द येतो. अनळ नवीन या. पुढील पैकी कोणता शब्द प्रश्नार्थ प्रश्नवाचक शब्द सर्वनाम आहे? बघा प्रश्नवाचक सर्वनाम, आम्ही, त्याचे, माझे, कुठे. प्रश्न विचारणार येतो, प्रश्न विचारणार आम्ही कोणतं सर्वनाम आहे म्हणजे ते प्रथम पुरुषवाचक अनेकवचनी आहे आम्ही, त्याचे, माझे नाही. कुठे, तो कुठे जाणार आहे, कुठे प्रश्न आहे. दिलेर, वा, समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर किती प्रश्न आले बघा, एकाच पेपरमध्ये आले हे. दिलेर, बहादूर, शूर, कायर, पराक्रमी. दिलेर म्हणजे काय? दिलेर म्हणजे बहादूर, दिलेर म्हणजे शूर, दिलेर म्हणजे परा पराक्रमी, दिलेर बघा. कायर म्हणजे घाबरा, घाबरगुंड्या, भित्रा, तो कायर. बघा नवीन आहे. केसरीचा समानार्थी शब्द सिंह, भालू, माकड, कोल्हा. केसरी म्हणजे काय? केसरी म्हणजे सिंह. केसरी नावाचं वृत्तपत्र सुद्धा होतं, कोणाचं होतं? व्याकरणिक दृष्ट्या अचूक वाक्य. बघा व्याकरणाच्या दृष्टिकोनातून योग्य वाक्य कोणतं आहे? नवीन गाड्या खूप वेगवान आहेत. बघा नवीन गाड्या खूप वेगवान आहेत, नवीन गाड्या खूप वेगवान आहेत, नवीन गाड्या खूप वेगवान आहेत. अचूक काय हो? नवीन गाड्या, गाडा खूप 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 वेगवान आहेत, आहे, आहेस, आहे की आहेत. गाडा म्हणावं लागेल का? नाही, गाडा पहिले कट करा.
गाड्या म्हणावं लागेल खूप वेगवान आहेस नाही, आहे नाही, आहे त, हे त म्हणजे तुम्ही म्हणाल आहे आणि आहेत मध्ये काय फरक आहे? आहे तो फरक आहे म्हणावं लागेल. मी जर म्हटलं ना फरक आहे पण वेगवान आहेत, उत्तर तीन आलं पाहिजे. आता येते ना मजा. दिसताना किती सोपं वाटतंय आपल्याला, सोपं नाही हा. त्याच्यामुळे म्हणतोय तलाठी भरती करत असाल ना, चाणक्य बॅच जॉईन करून घ्या. आता जवळ आली प्रोसेस, पटपट पटपट आपला अभ्यास करून ठेवा. टी सी एस पॅटर्ननुसार हे सगळे पेपर घेतोय. पशुधन पर्यवेक्षकची बॅच आहे, जी एम सीची बॅच आहे, नगर परिषद मनपा भरतीची बॅच आहे, ग्रामसेवकची बॅच आहे. प्रत्येकाच्या स्वतंत्र बॅचेस आहेत. तुम्हाला काही अडचण असेल, अतिरिक्त माहिती विचारायची असेल तर तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊ शकता. त्या ठिकाणी एकदा डेमो लेक्चर बघा. प्रत्येक कंटेंटमध्ये जायचं, तिथे बॅच बॅचवर क्लिक करायची, कंटेंटमध्ये जायचं, प्रत्येक फोल्डरमधलं पहिलं लेक्चर फ्री आहे तुम्हाला, ते बघा. बेसिक लेक्चर त्याच्यात टाकलेले आहेत, पी वाय क्यूचे लेक्चर्स आहेत, सगळ्यांचं एक एक लेक्चर बघा ना. तुम्हाला काही अडचण आली त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा. खूपच व्हॉट्सअपलाही तुम्हाला नाही सॉल्व्ह झाला प्रॉब्लेम तर कॉल करा, तुम्हाला मदत भेटेल. बॅच घेण्याच्या आधी भेटेल, नंतरही भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. या सगळ्या पी डी एफ abhyas katta ॲपवर तुम्हाला अवेलेबल होणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.